तो आपला मुख्य उद्देश उद्देश जयंतीच्या माध्यमातून होत आहे आणि करत आलेलो आहे. दोन हजार तीनला आपल्याकडे सहा एकर जागा होती, आजपर्यंत आपण ब्याण्णव एकरपर्यंत ती जागा नेलेली आहे, एकशे ब्याण्णव एकरवर. आणि दुसरी गोष्ट, किंवा पहिले जे पाच सहा कोटी रुपये खर्च झाले एवढ्या वर्षात, आत्ता जे तेरा कोटी पन्नास लाखाचं गडीच्या पाठीमागं जे उत्खनन केलं होतं आपण दोन हजार चार आणि दोन हजार पाच मध्ये, तिथं आपल्याला बावीस रूम सापडले आहेत. आणि ते त्या ते उत्खनन करत असताना एवढ्या वर्षात त्याची झीज झालेली आहे. त्याचं संरक्षण आणि संवर्धनासाठी आपल्याला साडेतेरा कोटी रुपये मिळालेले आहे आणि त्या साडेतेरा कोटीतून आपलं ते पाठीमागचं एक मोठं सारखं डोम आपण उभारतोय आणि हे सर्व काम राज्य पुरातत्व विभागाच्या अंडरमध्ये चालू आहे. आजचा जयंतीचा जो कार्यक्रम आहे, बावीस बावीसव्या वर्षी जे आहे, आम्हाला दोन सांस्कृतिक विभागात महाराष्ट्रभर काम करणारे राजेशजी सरकटे जे या जय जयंती समितीचे स्वागत अध्यक्ष आहेत, ते आल्यामुळं सांस्कृतिक विभागाचा भरगच्च कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की अध्यक्षांनी थोडी कार्यक्रमाची रूपरेषा सांगावी आणि समितीचं जे काही आहे सांस्कृतिक विभागाचं काम राजेशजी सरकटे बोलतील.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची चारशे एकवीसावी राष्ट्रीय जयंती म्हणून आमचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाऊ चव्हाण आणि आज स्वागत अध्यक्ष म्हणून आमचे राजेश भाऊ सरकाटे, तसंच आमचे समितीचे सर्व सन्मानित काकडे पाटील असतील, गंभीर साहेब असतील, अजून काही पाठीमागून येणारे असतील, सगळ्यांचं मी अभिनंदन करत आणि सर्व पत्रकारांचं अभिनंदन करत का आम्हाला नाशिकवरून दरवर्षी इथं येऊन या कार्यक्रमात भाग घ्यावा लागतो आणि ते आमचं कर्तव्य आहे, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि दुसरा आनंद असा वाटतो का गावच्या लोकांनी जयंतीमध्ये तीन वर्षापासून भाग घेतल्यामुळं त्यांचाही मोठा वाटा इथं सहभाग झाल्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करत आणि ही जयंती संभाजीनगरपुरती किंवा वेरूळपुरती मर्यादित न राहावं असा संकल्प आमच्या काकडे पाटलांचा आहे, परमेश्वर नलवाडे पाटील त्यांचा आहे, किशोर भाऊंचा आहे आणि आम्हाला जे आता स्वागताध्यक्ष भेटले राजेश भाऊ सरकटे यांचा पण आहे. पुढच्या जे कार्यक्रम होतील ते राज्याच्या बाहेर सुद्धा होऊ शकतील अशी संकल्पना आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेने सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली होऊ शकते आणि तो न्यायचा प्रयत्न आम्ही सगळे लोक करणार आहोत. मी पुढील सगळं कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष आमचे सरकटे साहेब आम्हाला भेटलेले आहेत. त्यांनी सगळं कार्यक्रमाची रूपरेषा संभाजीनगरच्या आणि महाराष्ट्राच्या वतीनं त्यांनी सांगावं, मी त्यांना असं विनंती करतो.
दिनांक सतरा तारखेला आपला काय कार्यक्रम चालू होतो. दिनांक सतरा तारखेला म्हणजे उद्या सहा वाजता साडेसहा थोडासा अंधार पडला की दीप महोत्सवचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याचं उद्घाटन सुनील चव्हाण जे माजी जिल्हाधिकारी होते आपले संभाजीनगरचे, ते जयंती महोत्सव समिती नियोजन आढावा समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते तो कार्यक्रम होणार आहे. त्याच दिवशी सुरेश शाहीर यांचा कार्यक्रम होणार आहे. हे आपला सतरा तारखेचा कार्यक्रम झाला. अठरा तारखेचा जो कार्यक्रम आहे आपला संध्याकाळी पाच साडेपाचला कार्यक्रमाला सुरुवात होईल. तिथं जे उद्घाटक आहे आपले कार्यक्रमाचे रावसाहेब दानवे पाटील माजी केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे आपले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विशेष म्हणजे स्मारक समिती सल्लागार समितीचे प्रसिद्ध अध्यक्ष आहेत, ते कार्यक्रमाचे अध्यक्ष राहणार आहेत. बाकीचे पाहुणे आपले इथं आहेत. आता पुढील सूत्र मी स्वागत अध्यक्ष त्यांच्याकडे देत आहे.
मी आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या चारशे एकतीसाव्या राष्ट्रीय जयंती निमित्तानं स्वागताध्यक्ष या नात्यानं आणि यावर्षी सांस्कृतिक जी धुरा आहे, मागच्या पंचवीस ते तीस वर्षापासून आपल्या सर्वांसमोर माझं सांस्कृतिक कार्य आहे आणि या निमित्तानं स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या जयंती दिनी शिवभक्त मोठ्या संख्येने येतात आणि एक चांगला भरगच्च कार्यक्रम व्हावा असं ठरलं आणि संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण, आमचे अध्यक्ष विलासभाऊ पांगारकर, विजय काकडे पाटील उपाध्यक्ष आणि रणधीर पाटील, आमची चर्चा झाल्यानंतर मी एक विचार केला की जिथे जन्मस्थळ आहे वेरूळला शहाजीराजेंचं, त्या जन्मस्थळी त्या स्मारकाजवळ कार्यक्रम होताना आलेल्या शिवभक्तांना अभिमान वाटावा, तिथे जोश निर्माण व्हावा, जल्लोष निर्माण व्हावा, एकूणच शिवकालीन जागर व्हावा आणि शिवकालीन इतिहास तिथे उभा राहावा, हा माझा प्रामाणिक प्रयत्न होता. पण त्या दृष्टीने या महोत्सवात, या जयंती महोत्सवात सांस्कृतिक महोत्सव जो होतोय त्याला मराठीची आपली जी चित्रपटाची पताका अवघ्या भारत देशात आणि बाहेर नेणाऱ्या माहेरची साडीच्या माध्यमातून अलका कुबल ज्या प्रसिद्ध आहेत त्या येणार आहेत. पण नुसती माहेरची साडी ही ओळख म्हणून मला इथे त्यांना आणायचं नव्हतं किंवा अभिनेत्री म्हणून आणायचं नव्हतं, तर त्यांची नवीन ओळख अशी आहे की सध्या शिवशाही हे महानाट्य खूप छान महाराष्ट्रभर चालू आहे आणि त्या शिवशाही महानाट्यामध्ये अलका कुबल या मा जिजाऊची भूमिका करणार. मी जेव्हा त्यांना बोललो तेव्हा विनंती केली की प्रमुख पाहुण्या म्हणून आपण या, पण आमच्या शिवभक्तांना, मराठवाड्यातल्या शिवभक्तांना आणि शहाजीराजेंच्या जन्मस्थळी आपल्याला काय सादर करता येईल, आणि मी जशी विनंती त्यांना केली तसं ते अवघड होतं की महानाट्यातून एखादा प्रवेश सादर करणं, पण त्या ठिकाणी एक दहा मिनिटांचं मा जिजाऊची भूमिका असलेला एक प्रवेश त्या आपल्यासाठी शिवभक्तांसाठी सादर करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मराठी चित्रपट क्षेत्रातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे सोनाली कुलकर्णी अभिनेत्री. नट नटरंगच्या रूपात आणि बाकी अनेक चित्रपटांत त्यांनी मनामनात घर केलंय, पण या कार्यक्रमाला बोलवताना त्यांची सुद्धा इथे येणे येण्यामागची जी पार्श्वभूमी आहे, मी त्यांना विनंती केली की शिवराज्याभिषेक सोहळा आपला जो सगळा संच आहे आणि एकूण जे सगळे आपण महाराष्ट्रावर कार्यक्रम करतो, पण आम्हाला शिवभक्तांना असं हवंय किंवा मला स्वतःला सांस्कृतिक प्रमुख म्हणून हवंय की आपण शिवराज्याभिषेक सोहळा यावर काही करता येईल का, तर सोनाली कुलकर्णी या शिवराज्याभिषेक सोहळा आणि आई तुळजाभवानीचा गोंधळ, छत्रपती शिवरायांना ज्यांनी आशीर्वाद दिले ते तुळजाभवानीचा गोंधळ सुद्धा त्यांच्या माध्यमातून ही दोन त्या ठिकाणी ज्या आहेत महान नृत्य त्या सोनाली कुलकर्णी आणि त्यांचा संच सादर करतील. या या दोघी अभिनेत्री म्हणून येत असताना मराठवाड्याचा नेहमी समावेश मी कुठल्याही महोत्सवात ठेवला तेव्हा सर्वप्रथम इथले जे लोकसंगीतातले कलाकार आहेत, शिवशाहीर सुरेश जाधव आहेत जो आपल्या खऱ्या आवाजात पोवाडा सादर करतात ते, तसेच कला कलामंडलमच्या माध्यमातून दिलीप खंडेराय यांचं गणरायाचं नमन आणि एक शिवकालीन इतिहास कसा सादर करतील असा माझा प्रयत्न असेल. विजय काटे यांचा अंबाबाईचा गोंधळ असेल. त्याचसोबत शहाजीराजे यांच्यावर त्यांच्या जीवनचरित्रावर मला वाटतं मागच्या वर्षी किशोरजी आपण व्याख्यान जे आहे व्याख्याते प्राध्यापक रवींद्र बनसोड यांचं एक सुंदर व्याख्यान सुद्धा होणार आहे. आणि एकूणच प्रयत्न आहे की मराठवाड्यातले जे काही गायक आता मुंबईला स्थायिक झालेले आहेत, त्यातला एक पार्श्वगायक रवींद्र खोमणे माझा चांगला मित्र आहे, तर रवींद्र खोमणे यांचे सहकारी शिवगीतं, शिवस्फूर्ती गीतं आणि शिवजागर त्या ठिकाणी करणार आहे. हा सगळा भरगच्च कार्यक्रम सांस्कृतिक महोत्सवात व्हावा असं किशोर चव्हाण, अध्यक्ष विलास मांगारकर, काकडे पाटील आम्ही सर्वांनी ठरवलं. आणि माझा एकूणच प्रयत्न असेल की यांनी माझ्यावर ही जबाबदारी दिली. पहिल्या वर्षी मी इथे